नमस्कार. एक होता sasa. एक होते जंगल. जंगलात होता एक sasa. आईचा तो लाडका होता. एकदा काय झाले, अजित गेला जंगलात. त्याला दिसला तो sasa. अजितच्या मनात आले, याला आपण घरी न्यावे. अजित गेला सशाजवळ. सशाने अजितला विचारले, काय रे मुला, काय हवं तुला? अजित म्हणाला, तूच हवास मला. sasa काही बोलला नाही. अजित पुढे येऊन म्हणाला, येतोस ना रे माझ्या घरी? तुला गोड गोड खाऊ देईन, निजायला मऊ मऊ गादी देईन, राहायला छोटेसे घर देईन, खेळायला बागेत घेऊन जाईन. sasa बोलला, गोड गोड खाऊ मला आवडत नाही, गवताची गोडी कशालाच नाही, मऊ मऊ गादी हवी कुणाला, बिळातली माती आवडते मला, खेळायला बाग हवी कशाला, रानातल्या सशांची सोबत मला. मी तुझ्या घरी येणार नाही, तिथे माझी आई असणार नाही. असा हा सुंदरसा पाठ एक होता sasa. धन्यवाद.